वसमत येथे अखंड हरिणाम सप्ताह व संगीत तुळशी रामकथा. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. वसमत येथील नांदेड रोडवरील विठ्ठल रुक्मिणी मंदिर शाळेच्या बाजूला कणेरगाव चौक येथील संत मारुती महाराज संस्थेच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिणाम सप्ताह व संगीत रामकथेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये रामकथेचं कथा वक्ते हरिभक्त परायण रामायणाचार्य महा रिटेक. यामध्ये रामकथेचे कथा प्रवक्ते हरिभक्त परायण रामायणाचार्य नामदेव महाराज लबडे यांच्या सरळ वाणीतून दुपारी 1 ते 4 या वेळेत कथा होणार आहे. तर यामध्ये महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार यांचे कीर्तन होणार आहे व त्याचबरोबर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं देखील आयोजन करण्यात आलं. हा सप्ताह अनेक मान्यवर मंडळींच्या सहकार्यानं व संत मारुती महाराज वारकरी शिक्षण संस्थेच्या व्यवस्थापना नियोजनातून होते आहे.